जय भीम, जय संविधान. दीक्षाभूमी परिसरामध्ये 1 जुलैला ज्या पद्धतीने दीक्षाभूमीच्या अंडरग्राऊंड पार्किंग हे आम्हाला नको आहे, जे विकासाच्या नावावर दीक्षाभूमी परिसरामध्ये जे अंडरग्राऊंड पार्किंग करत आहेत त्याविरुद्ध जनतेचा एक उद्रेक पाहायला मिळाला. आणि आपण बघू शकत आहात की कशा पद्धतीने जनतेमध्ये तीव्र आक्रोश दिसत आहे. ज्या पद्धतीने दीक्षाभूमीच्या समोर जी जागा असते त्या प्रांगणामध्ये जे अंडरग्राऊंड पार्किंग आहे हे कशासाठी आहे? आम्ही कधीच दीक्षाभूमीमध्ये पार्किंगच्या समर्थनात नव्हतो. दीक्षाभूमीचा विकास हवा, पण दीक्षाभूमीमध्ये अंडरग्राऊंड पार्किंग नको, ही जनतेची मागणी आहे. आणि त्यामध्ये असंख्य जनसमुदायाने प्रचंड आक्रोश केलेला आहे. आणि आज 5 तारीख 5 जुलैला भारतीय बौद्ध महासभेचे भीमराव अंबेडकर हे दीक्षाभूमीला भेट देत आहेत. आणि ज्या पद्धतीने दीक्षाभूमी परिसरामध्ये जो अंडरग्राऊंड पार्किंगचा विरोध केला आहे त्या पद्धतीने त्यांची आज ते पाहणी करणार आहेत आणि ते काय म्हणतील याची आशा सगळे आंबेडकरी अनुयायीमध्ये आहे. आणि भीमराव अंबेडकर यांनी सांगितले, रवी भवनामध्ये पत्रकार परिषदेमध्ये सांगितले की दीक्षाभूमीचा ताबा हा भारतीय बौद्ध महासभेकडे द्यावा असे भीमराव आंबेडकरांनी सांगितले आहे. तर आज दीक्षाभूमी पाहणीसाठी भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष भीमराव अंबेडकर हे येत आहेत आणि सगळ्याची एक आंबेडकरी अनुयायीमध्ये एक आशा आहे की ते काय म्हणतात. आणि ज्या पद्धतीने रवी भवनामध्ये पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी म्हटले की दीक्षाभूमीचा ताबा हा भारतीय बौद्ध महासभेकडे द्यावा असे त्यांनी म्हटले. तर आपण बघणारच आहोत की आज ते काय म्हणतील. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करणे विसरू नका. धन्यवाद.